कामिलला भयंकर त्रास होत होता, पण आपल्या बायकोशी संवादाचं शेवटचं माध्यम देखील डोळ्यांसमोर जळत असताना तो शांतपणे त्याच्याकडे पाहत राहिला. पत्र पूर्णपणे जळून गेल्यानंतर जुलिया तिथून जायला निघाली. जाताना त्याला म्हणाली, कामिल बनून राहशील तोपर्यंत जिवंत राहशील. एली, एक लक्षात ठेव, तुझ्या खऱ्या रूपाची ओळख ज्या दिवशी सिरियातील सरकारला होईल तो दिवस तुझ्या आयुष्याचा शेवटचा दिवस असेल. हा कामिल उर्फ एली कोण होता? सिरियात त्याच्या जीवाला का धोका होता? त्याची बायको त्याच्यासोबत सिरियात न राहता इस्रायलमध्ये का राहत होती? तो इस्रायलचा नागरिक होता की सिरियाचा? नेमका तो कोण होता? याबद्दलच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी युवराज, गाजावाजामध्ये तुमचं स्वागत आहे. एली कोहेन हे नाव इस्रायलमध्ये आज घडीला अगदी देवागत पूजलं जातं. सर्वकालीन महान इस्रायली गुप्तहेरांच्या यादीत एली कोहेन अव्वल स्थानी येतात असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. एली कोहेन गुप्तहेर बनून सिरियात फक्त राहिले नाहीत, तर त्यांनी सिरियन सरकारमध्ये देखील आपला वावर वाढवला होता. सिरियातील राजकीय क्षेत्रावर कोहेन यांचा एवढा प्रभाव होता की त्यांना चक्क सिरियामध्ये उपसंरक्षण मंत्री बनवण्यात येणार होतं. विचार करा, कुठल्या पातळीवर त्यांचं काम असेल की शत्रू राष्ट्र देखील चक्क उपसंरक्षण मंत्री बनवण्यापर्यंत त्यांच्यावर विश्वास टाकून होतं. असं म्हटलं जातं की त्यांनी दिलेल्या माहितीमुळेच एकोणीसशे सदुसष्ट साली इस्रायलला सौदी अरेबियावर विजय मिळवता आला होता. इस्रायलप्रती आयुष्यभर निष्ठा बाळगणाऱ्या एली कोहेन यांचा जन्म मात्र इजिप्तमध्ये झाला होता. एकोणीसशे चौदामध्ये कोहेन लहान असताना त्यांचे वडील सिरियामध्ये स्थायिक झाले. पुढे इस्रायलची निर्मिती झाल्यानंतर त्यांच्या वडिलांनी इस्रायलला येणे पसंत केले. कोहेन मात्र आईवडिलांसोबत इस्रायलला न जाता सिरियातच राहिले आणि तिथे राहून त्यांनी आपलं इलेक्ट्रॉनिक्सचं शिक्षण पूर्ण करण्याचा निर्णय घेतला. आपलं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर शेवटी ते एकोणीसशे सत्तावन्न साली इस्रायलला परतले. इस्रायलमध्ये आल्यानंतर त्यांना त्यांचं प्रेम मिळालं, नादिया. नादियासोबत त्यांनी लग्न केलं. त्यांचं आयुष्य सुखात सुरू होतं. अशातच एकोणीसशे साठमध्ये कोहेन यांनी मोसाद जॉईन केली. मोसादमध्ये त्यांना हेरगिरीचं प्रशिक्षण देण्यात आलं आणि त्यानंतर त्यांची रवानगी अर्जेंटिनामध्ये करण्यात आली. अर्जेंटिनामध्ये कामिल अमीन या नावाने ते वावरायला लागले. आपण एक व्यापारी आहोत आणि व्यापार हाच अर्जेंटिनामध्ये राहण्याचा माझा हेतू आहे हे पटवून देण्यात ते यशस्वी झाले. अर्जेंटिनामध्ये असलेल्या सिरियातील दूतावासात देखील त्यांची ये जा वाढली. दूतावासातील सिरियन लोकांसोबत त्यांची घट्ट मैत्री झाली. सिरियन लष्करातील अधिकारी अमीन अल हफीज यांचे ते अत्यंत खास मित्र होऊन गेले.
आमीन अल हफीज पुढे सिरियाचे राष्ट्रपती झाले. त्यांच्या राष्ट्रपतीपदाच्या काळातच एली कोहेन यांना उपसंरक्षण मंत्रिपदाची ऑफर देण्यात आली होती. अल हफीज यांच्या शिफारसीने एकोणीसशे बासष्टमध्ये ते सिरियात जाऊन स्थायिक झाले. कोहेन यांच्या रूपाने एक इस्रायली गुप्तहेर सिरियात फक्त राहतच नव्हता, तर त्यांच्या पॉलिटिकल सर्कलमध्ये देखील आपला जम बसवत होता. कोहेन यांनी हळूहळू सिरियातील महत्त्वपूर्ण माहिती इस्रायलला पुरवायला सुरुवात केली. एकोणीसशे त्रेसष्टमध्ये सिरियात सत्तापालट झालं तेव्हा कोहेन यांच्या ओळखीतील बरेचसे लोक सत्तेत जाऊन बसले. त्यामुळे अजून महत्त्वपूर्ण माहिती त्यांच्या हाती लागू लागली आणि ते ती माहिती नियमितपणे इस्रायलपर्यंत पोहोचवू लागले. आपले मित्रच राष्ट्रपती असल्याने त्यांना सैन्याच्या गुप्त बैठकांना उपस्थित राहायला संधी मिळायची. गोलन हाईट्समधील सिरियन सैन्याच्या तळावर देखील जाण्याची मुभा त्यांना देण्यात आली होती. या दरम्यान सिरियातील सैन्याची अनेक सिक्रेट्स कोहेन यांच्या हाती लागली, ती त्यांनी इस्रायलला पाठवून दिली सुद्धा. सगळं सुरळीत सुरू होतं. मोसादने नेमून दिलेलं काम कोहेन चोखपणे पार पाडत होते. इथे एक गोष्ट मात्र त्यांना भयंकर छळत होती, ती म्हणजे आपल्या बायकोची नादियाची आठवण. कुठल्याही पद्धतीने त्यांना तिच्याशी संपर्क ठेवण्याची मुभा नव्हती. ही आठवण वगळता कोहेन आपल्या कामात निष्णात होते. कोहेनच्या स्वभावात एक निडरपणा होता. बेफिक्रीने जगणं त्यांना आवडायचं. हाच त्यांचा गुण मात्र त्यांच्या अंगाशी आला. रेडिओवरून संदेश पाठवताना त्यांनी सावध राहावं असा सल्ला बऱ्याच वेळा मोसादने त्यांना दिला होता. तसंच एका दिवसात एकदाच संदेश पाठवावा, दुसऱ्यांदा संदेश पाठवू नये, नाहीतर धोका निर्माण होऊ शकतो, अशा बऱ्याच गोष्टी मोसादने कोहेन यांना सांगितल्या होत्या. कोहेन मात्र या गोष्टींकडे सतत दुर्लक्ष करत राहिले, ज्याची भयंकर मोठी किंमत त्यांना चुकवावी लागली. जानेवारी एकोणीसशे पासष्ट सिरियाच्या काउंटर इंटेलिजन्स ऑफिसर्सना त्यांच्या रेडिओ संदेशाचा सुगावा लागला आणि संदेश पाठवताना त्यांना रंगेहात पकडण्यात आलं. सिरियामध्ये त्यांच्यावर खटला चालवण्यात आला आणि त्यांना मृत्यूदंडाची शिक्षा सुनावण्यात आली. एकोणीसशे सहासष्टमध्ये दमास्कसमध्ये एका चौकात जाहीररित्या त्यांना फासावर लटकवण्यात आलं. त्यांच्या फाशीचा हा व्हिडिओ चित्रित करण्यात आला, जो की त्यांच्या मृत्यूनंतर काही वर्षांनी सिरियाने जारी केला होता. कोहेन यांना अटक झाल्यानंतर त्यांना मृत्यूदंडाची शिक्षा होऊ नये यासाठी इस्रायलने अतोनात प्रयत्न केले. आंतरराष्ट्रीय स्तरावर कित्येक मोहिमा चालवण्यात आल्या. प्रसंगी सिरियावर दबाव देखील टाकण्यात आला. सिरियाने मात्र यातील कशालाच जुमानले नाही. कोहेन यांना भर चौकात फाशी तर दिलीच, पण त्यांचा मृतदेह देखील इस्रायलच्या हाती लागू दिला नाही. आपल्या एका अत्यंत निष्णात हेराला सिरियाच्या घशात जाताना पाहण्याशिवाय इस्रायलकडे दुसरा कुठलाच मार्ग नव्हता. आपल्या पतीच्या अशा भयावह मृत्यूवर काळीज चिरत जाणारा हंबरडा फोडण्याव्यतिरिक्त नादिया काहीच करू शकत नव्हती. कोहेन गेले. आयुष्यभर आपल्या बायकोला पत्र न लिहू शकणाऱ्या कोहेन यांना मात्र आपली शेवटची इच्छा म्हणून नादियाला पत्र लिहिण्याची परवानगी सिरियाने दिली होती.
त्यांनी पत्रात लिहिलं होतं, प्रिय नादिया, माझी तुला हीच विनंती आहे की तू निघून गेलेल्या गोष्टींबद्दल रडण्यात वेळ वाया घालवू नकोस. स्वतःवर लक्ष केंद्रित कर आणि तुझ्या चांगल्या भविष्याची अपेक्षा कर. तुम्हाला हा किस्सा कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.